महादेवाची पिंड आपल्या देवघरात कशी असावी? भगवान महादेवाचे भक्त श्रावणाबरोबर वर्षभर शिवपूजा करत असतात. पूजेसाठी पिंड कशी असावी, पूजेत कोणते साहित्य वापरावेत व कोणते वापरू नये याला आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्व आहे. अनेक भक्तांना तर याविषयी काही माहीत नसते. आपण आज याबद्दल काही महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहे. देवघरातील पिंड. घरातील देवघरात महादेवाची पिंड ठेवावी, मूर्ती नको. देवघरातील पिंडीवर नाग नसावा. पिंड साधी दगडी असेल तरी चालते, मात्र शक्यतो पितळेची असावी. देवघरातील पिंड तीन इंचापेक्षा मोठी असू नये, ती तीन इंचापेक्षा छोटी असावी. त्या भगवान शंकराला कधीही अर्पण करू नये या वस्तू. उकळलेले दूध. उकळलेले दूध किंवा बाजारात मिळणारे पॉकेटमधील दूध कधीही भगवान शंकराला अर्पण करू नये. त्यापेक्षा गंगाजलाने अभिषेक करा. बाजारात मिळणारे पॉकेटमधील दूध उकळलेले असते, त्यामुळेच त्याचा वापर करणे टाळावे. केवड्याचे फूल. भगवान शिवाच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. शिवपुराणानुसार महा ब्रह्मदेव आणि विष्णूच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकराने शाप दिला होता. सिंदूर. शिं सिंदुराचा वापरही भगवान शंकराच्या पूजेत करण्यात वर्ज्य केला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.